ज्या आईनं या महाराष्ट्राच्या भूमीला पुत्र आणि नातूच्या रूपानं दोन छत्रपती घडवून बहाल केले, त्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब. ज्या राजानं आईचं स्वप्न स्वराज्य हे रायगडाच्या पवित्र भूमीवरती बत्तीस मन सोन्याचं सुवर्ण सिंहासन संस्थापित करून पूर्ण केलं, ते छत्रपती शिवाजी महाराज. अहो, औरंगजेबाच्या छळ छावणीत ज्यांनी चाळीस दिवस अतोनात छळ सहन केला, परंतु स्वराज्याचं रक्षण, धर्माचं रक्षण शेवटच्या श्वासापर्यंत केलं, ते धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजे भोसले यांच्या विचारांवरती विनम्र अभिवादन करतो. छत्रपती शिवाजी महाराज नेहमी आळंदीला दर्शनाला जायचे. तुकोबांचं कीर्तन ऐकण्यासाठी, आपल्या तुकोबांचे विचार ऐकण्यासाठी देहूला जायचे. एकदा अशीच मुलखामध्ये सफर करत असताना राजे घोड्यावरती निघाले होते. सोबत तानाजी मालुसरे होते. महाराजांना त्या ठिकाणी एक बाबा रडताना दिसले. बाबा रडताना दिसल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांनी आपला घोडा त्या झाडाच्या दिशेला घेतला. राजे घोड्यावरतून पायउतार झाले. त्या बाबांच्या जवळ गेले. बाबांना विचारलं, बाबा तुम्ही का रडताय? तुमच्या डोळ्यामध्ये हे अश्रू का? त्या आजोबांनी शेल्यानं डोळे पुसले. एक हुंदका आतमध्ये भरला. हृदयाची धडधड वाढत होती. शिवबा राजांनी त्या बाबांच्या खांद्यावरती हात ठेवले. विचारलं, बाबा काही त्रास आहे का? ते आजोबा हुंदका देत म्हणाले, अरे पोरा, माझी पोरगी पानवट्यावरती पाणी भरायला गेली होती. त्या मुजोर राजाच्या पाटलानं माझ्या पोरी सोबत बदअमल केला, माझ्या पोरी सोबत बदअमल केला. मी ऐकलंय ती सिंदखेड राजाची कन्या, जाधवांची लेक आहे, नाव तिचं जिजाऊ.
ती पुण्यात आलीये, पुण्यामध्ये सोन्याचा नांगर तिनं फिरवलाय, तिला स्वराज्य उभं करायचंय. तिच्या शिवबा नावाच्या पोराला तिनं राजा बनवलंय र. मी जाईल, माझ्या दुःखाचा बाजार मांडेल, सांगेल, ए आई, माझ्या पोरीसोबत बदमल झाला ग, मला तुझ्या स्वराज्यात न्याय मिळेल, माझ्या पोरीला न्याय मिळेल का ग? शिवबाराजेंनी हात जोडले आणि म्हणाले, बाबा, त्या जिजाऊंचा लेक शिवबा मीच हो. राजांचा राग अनावर झाला, मुठी आवळल्या गेल्या. तान्हाजींना सांगितलं, त्या रांझाच्या पाटलाकडे जा आणि त्याला घेऊन दरबारात हजर करा. तानाजी रांझाच्या पाटलाच्या त्या घराच्या बाहेर गेलेत. बाहेरून आवाज दिला, रांझाचं पाटील. आतून रांझाच्या पाटलानं मुजोर आवाज दिला, कोण र, कोण आहे र तिकडं? तानाजींना सांगितलं, अरे मी तान्हा, स्वराज्याचा सेवक, शिवराजांचा सैनिक आहे, मावळा आहे. तुझी चूक केली आहे ना, त्या चुकीची शिक्षा तुला मिळणार आहे. तुला शिवराजांनी बोलवलंय. आतून राज्याच्या पाटलानं म्हटला, अरे कोण राज, कोण शिवराज, आम्ही नाही ओळखत. हिरव्या बावट्याखाली वाढलेली ती जात. वरतून म्हणाला, आमच्याच वावरातील एक ढगळा उपटून खाल्ला म्हणजे अख्खं वावर वाटवलं का? शेवटी तान्हाजीरावांना सांडणी स्वार घेऊन त्या रांझाच्या पाटलाला पकडून आणावं लागलं. दरबार भरला गेला. न्यायपीठावरती आई जिजाऊ आहेत. आई जिजाऊंच्या समोर न्यायदान चालू झालं. शिवबाराजे समोर बसलेले आहेत. शिवबाराजेंनी विचारलं, गुन्हा कबूल रांझाचं पाटील, गुन्हा कबूल? रांझाच्या पाटलानं परत तेच वाक्य शिवबाराजांसमोर म्हटलं, आमच्या वावरातील एक ढगळा उपटून खाल्ला म्हणजे अख्खं वावर वाटवलं का? छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुठी आवळल्या गेल्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी शिक्षेचा अंमल दिला की जो कोणी रांजाचा पाटील, जो कोणी माझ्या माता भगिनींच्या विरोधात नजर उचलेल त्याचा याच्यानंतर रांजाचा पाटील केला जाईल, म्हणजे हातपाय कलम केले जातील, तुमचा चौरंग केला जाईल. आणि कळू द्या या हिंदुस्थानाला, जो कोणी शिवबाराजांच्या माता भगिनीवरती वाईट नजर टाकतो ना त्याचा रांजाचा पाटील केला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात आरक्षण होतं की नाही माहित नाही, परंतु आमची स्त्री, आमची माता, आमची भगिनी ही शंभर टक्के सुरक्षित होती. हा आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे आणि हाच इतिहास मांडण्यासाठी आम्ही संगीतमय शिवकथेच्या माध्यमातून तुम्हाला भेटायला येत आहोत. तरी आपल्याला कार्यक्रम हवा असल्यास खालील दिलेल्या नंबरवरती नक्कीच संपर्क साधा. मनापासून धन्यवाद.